नरसीला ढगफुटी झालेली आहे. पाणीच पाणी. हे फोर व्हीलर पाण्यात बंद पडलेले आहे आणि हायवे रस्ता आहे नांदेड ते देगलूर, पाहू शकता.
सायलेन्सर पण पाणी गेलो हो.
हे बालाजी मंदिर.
पाणी आता मुखेड रोडला.
पहा मित्रांनो, कारचं धूर निघत आहे. कार बंद पडली पाण्यामध्ये. रस्त्याच्या तीन फूट पाणी ते अडीच फूट वरती आहे हायवे रस्ता.
पाऊस चालूच आहे म्हणा, बंद नाही काय नाही.
नरसी येथे मोठ्या प्रमाणात ढगफुटी झालेली आहे. रस्त्यावरती पाणीच पाणी. असं वाटत आहे की इथं मन्याड नदीच आलेली आहे.